नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत दाल मखनी ही रेसिपी. आता त्याच्यासाठी अर्थातच दाल मखनी करतोय आपण, तर त्याच्यामध्ये तुरीची डाळ अर्धा कप या कुकरमध्ये घेऊया आत्ता आपण, आणि ती छान 2 वेळा धुवून घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये अर्धा कप तुरीची डाळ आणि सालं असलेली उडीद डाळ घेतली आहे. तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर तुम्ही जी घरात आपली असती ती घेतली तरी चालेल, पण दाल मखनी म्हणलं की पाठीची उडीद डाळ ती आपण घेतोय 1/3 कप.
साधी हो. काळ्या
आणि आता या दोन्ही डाळी मिक्स ज्या आहेत त्या चांगल्या 2 वेळा धुवून घेऊया आणि मग त्याच्यात पाणी घालूया.
आपण ही डाळ 2 वेळा स्वच्छ अशी धुवून घेतली आणि ह्याच्यामध्ये आपण आता 1.5 कप पाणी घालूया.
1 चिमूटभर हळद आणि 1 चमचा तेल. आता ही डाळ सुद्धा अशी खूप आपल्याला म्हणजे गरगटी शिजवायची नाहीये, म्हणजे डाळिंब्या थोड्याशा दिसल्या पाहिजेत, तर त्यामुळे आपण त्याला मंद गॅसवरती किंवा बारीक गॅसवरती एक 5 मिनिटं त्याला शिजवून घेऊया.
शिजवायची नाहीये. हां, मी झाकण लावते आणि गॅस सुरू करते.
थोडंसं मीडियम गॅसवर आपण 5 मिनिटं शिजवून घेऊया.
आपण साधारण 5 मिनिटं गॅसवरती ठेवलं होता, अगदी बारीक गॅसवरती, पण त्याच्यामधून एखादी शिट्टी झाली तरीही चालते ते. तर आपण बंद, हां, कुकर असल्यामुळे शिट्टी होते.
आणि छोटा कुकर असला की शिट्टी होतेच, कारण कशाचा जरी धक्का लागला तरी शिट्टी होते.
हां, तर 1-2 शिट्टी झाली तरी चालते, काही फरक पडत नाही. साधारण 5 मिनिटं ठेवायचं आणि आपण गॅस बंद करतोय आता.
आणि आता आपला तेच धक्का लागला की लगेच शिट्टी होती.
होतीये.
आणि आपला आता कुकर थंड होतोय तोपर्यंत ह्याला जो आपला थोडासा मसाला लागणार आहे तो आपण भाजून घेऊया.
आपण गॅस चालू केलाय, पॅन तापायला ठेवलेला आहे, तर त्याला थोडासा मसाला लागणार आहे आपण, तर तो भाजून घेऊया त्याच्यामध्ये. तर त्याच्यासाठी आपण खसखस घेतोय.
पहिल्यांदा आपण ड्राय आहे म्हणून खसखस भाजून घेऊया. अर्धा चमचा खसखस घेतली आहे. थोडीशी ती भाजली की मग आपण त्याच्यात खोबरं घालूया.
खसखस थोडीशी अगदी म्हणजे अशी चुटचुट वाजायला लागली की आपण बंद करूया.
हां, आणि हा सगळा एकत्रच भाजूया, म्हणजे वेगवेगळं भाजायची काही गरज नाही, कारण अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला मसाला लागणार आहे.
हो,
तर त्यामुळे थोडीशी खसखस गरम झाली, भाजली गेली की त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून खोबरं घालूया सुकं.
झाली. हो,
आता या स्टेजला त्याच्यामध्ये आपण कांदा पण घालून घेऊया, एक कांदा
एक कांदा घेतलाय आपण मीडियम साईजचा आणि एक टोमॅटो मीडियम साईज.
आणि 4 लसूणच्या पाकळ्या. आणि आता मात्र त्याच्यामध्ये आपण 1 चमचाभर तेल घालूया, कारण कांदा आणि टोमॅटो घातलाय तर त्यामुळे थोडंसं तेल घालून छान असा हा मसाला भाजून घेऊया.
मध्यम गॅसवर आपण भाजून घेतला.
गॅस हो 2 ते 3 मिनिटं फक्त भाजलेलं आहे, पण तो आणि कच्चटच आहे, आपल्याला ते नंतर ग्रेव्हीत भाजायचंच आहे, त्यामुळे अगदी हो खमंग नाही करत आहे.
आणि खूप आपण खमंग त्यामुळे नाही केलेला.
आता मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं त्याला ओबडधोबड असं फिरवून घेऊया, म्हणजे थोडंसं बारीक करून घेऊया. कुकर थंड झालेला आहे.
आणि आपण जो मसाला मगाशी भाजून घेतला होता तो पण आपण थंड झाल्यानंतर वाटून घेतला,
डाळ हो हो आणि डाळ अगदी छान थोडेसे असे राहिलेले आहेत, अगदी खूप गरगटी आपण शिजवलेली नाहीये. हां, डाळिंबे थोडे थोडे दिसत आहेत ते.
म्हणजे डाळिंबे दिसतंय.
अगदी 5 मिनिटांमध्ये आपलं हे सगळं झालेलं आहे. तर आता आपण हो किती झटपट होते ना दाल माखणी सुद्धा अगदीच.
आणि आता ही डाळ आपण फोडणीला टाकून घेऊया. <laughs> दाल मखनी.
हो
तर आता आपण ही कढईत टाकतोय मातीच्या. तुमच्याकडे असेल मातीचा पॉट तर एक त्याला वेगळी टेस्ट येते नाही का, नाहीतर मग आपला स्टीलच्या ह्याच्यामध्ये पण टाकू शकता तुम्ही.
हो टेस्ट येते छान. हो तर आपण धुवून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे भांडं तयारच आहे, हे पहिल्यांदा नाही आहे वापरत आहे आपण, बऱ्याच वेळा वापरलेलं आहे हे, त्यामुळे आपण धुवून ठेवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तेल घालू आणि हे भांडं खूप गरम न करता तेल घालून घ्यायचं अगोदर.
आणि अर्थातच ह्याचं नाव दाल माखणी आहे, म्हणजे मक्खन हे आलंच, तर त्यामुळे आपण ह्याच्यात या स्टेजला आपण त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून लोणी घालूया. हे घरचंच लोणी आहे, नसेल तर बटर घातलं तरी चालेल, फक्त मिठाचं प्रमाण ते सॉल्टी असतं बटर.
हो सॉल्ट असतं. हो
हे आपलं घरातलं आपण बटर घेतलेलं आहे. लोणी थोडंसं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण 2 चमचा हिरव्या मिरचीचे पीसेस घालूया.
थोडंसं ताप
ते थोडेसे परतल्यानंतर आपण जो काही वाटून घेतला होता मसाला मगाशी भाजून, तर तो सगळा घालूया.
कांदा आणि टोमॅटो आपण पाणी वगैरे काही घातलेलं नाहीये, फक्त आहे तसं त्याची पेस्ट केली आहे. आपण हे मीडियम गॅसवरती साधारण एक 2 मिनिटं आपण हे छान असं भाजून घेऊया, कारण कांदा आणि टोमॅटो ऑलरेडी आपण थोडं भाजलेलं होतं, ह्याच्यामध्ये थोडंसं भाजून घेऊ. आणि अगदी खूप ब्राऊन कलर वगैरे करायचा नाहीये, थोडंसं कच्चटच ठेवायचं आपल्याला हे पण.
ते परतत असतानाच त्याच्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घालूया, म्हणजे रंग पण छान येईल. आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला.
जो त्याला काळा मसाला पण म्हणतात किंवा
छान असं तेल सुटायला लागलंय त्याला अगदी मस्त.
साधारण एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं हे छान परतून झालंय.
आणि आपण ते लोण्यामध्ये टाकल्यामुळं काय झालंय की तो जो काही लोण्याचा इतका मस्त सगळीकडे सुगंध असा मस्त येतोय.
हो हो त्याचा फ्लेवर हो हे
2 मिनिटं झाली आहेत आणि तेल पण छान सुटायला लागले.
छान सुटलंय.
आता या स्टेजला आपण जी काही आपली डाळ शिजली होती, फक्त ही घोटून न घेता तशीच घालूया, कारण आपण घोटली की ती बारीक होईल.
हो बारीक होईल. हो
हलक्या हाताने मस्त सगळं ते एकजीव करूया मिश्रण. आणि या स्टेजला आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालूया. आणि या डाळीमध्ये असं आहे की आलं लसूण पेस्ट न घालता डायरेक्ट आपण त्याच्यामध्ये आलं आणि लसूण हे खिसून टाकणार आहे. म्हणजे त्याचे जे काही फ्लेक्स असतील ते मस्त असे खाताना खूप छान लागतात.
छान होतात, अगदी कचकच छान लागतात. हो,
तर आलं साधारण 1 चमचा आलं होईल असं टाकूया आणि तुमच्या आवडीप्रमाणे, कारण आलं जास्त झालं त्यामुळे काही होत नाही. पण असं छान खिसून टाकलं ना की ते दाताखाली मस्त आपल्याला लागतं.
कच्चट त्याचा जो एक फ्लेवर आहे तो छान येतोय अगदी.
हो. आणि त्याच पद्धतीनं एक 3-4 लसूण पण आपण त्याच्यात खिसून टाकूया. आपण मगाशी मसाला जेव्हा वाटला त्याच्यात ऑलरेडी आपण लसूण घातलेला आहे वाटलेला, पण ह्याच्यात सुद्धा जो खिसलेला लसूण आहे तो जास्त छान लागतो चवीला, म्हणून आपण खिसून घालतो.
आणि ही थोडी ढाबा स्टाईल म्हणतो ना, अशी अगदी स्पायसी वगैरे अशी थोडी छान होते ही.
1 चमचा मीठ आणि ह्याच्यामध्ये आता एकजीव करून घ्यायचं सगळं.
छान असं हलवून घेते हे.
आणि आता 0.75 कप आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया.
आपण पाणी घालून त्याला अगदी 2-3 मिनिटं छान उकळून घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालू आणि ह्याला तडका छान असा एक तडका देऊत आपण. आणि तोही तुपाचा देतोय आपण, त्यामुळे त्याचा फ्लेवर जो आहे तो लोणी, तूप आणि तेल एकदम परफेक्ट ढाबा स्टाईल आज आपली दाल माखणी होणार आहे.
दाल माखणी होणार आहे. आता या गॅसवर आपण तडका करून घेऊया. तडक्यासाठी अर्थातच तूप घालतोय आपण, त्याच्यामध्ये आपण लोणी घातलंच आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण तुपाचा तडका करतोय. तर 1 टेबलस्पून तूप घेतलंय, तूप तापलंय तर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि 1 पिंचभर मोहरी घालूया आपण.
आणि तूप खूप पण नाही आपण गरम करणार आहे, नाहीतर त्याचा एक वास लागतो त्या तुपाला जर करपलं तर.
आता या स्टेजला गॅस बंद करूया. मोहरी जी होती त्यातले एक 4च दाणे टाकले होते 1 पिंचमध्ये, तेवढे तडतडले. जिरे पण आपले छान मस्त फुलून आले. तर या स्टेजला गॅस बंद करूया आणि थोडंसं त्याला गार झालं की नाही की लाल 1 पिंचभर त्याच्यात लाल तिखट घालूया.
त्याचा जो एक कट येतो असा लालसर, तो एक खूप छान दिसतो आणि त्याची टेस्ट पण थोडीशी लाल तिखटची छान उतरते त्याच्यामध्ये.
हां, आता हे लाल जे तिखट आहे ते फोडणीमध्ये पण तुम्ही घालू शकता, म्हणजे पण रंग येतो, पण फक्त गॅस बंद करून फोडणीत घाला. आपण आता काय करूया की इथे याच्यावर असं थोडंसं भुरभुरून घेऊया असं, म्हणजे दिसायला ते थोडीशी एकदम छान दिसते टेम्पटिंग. आणि आता ही जी काही फोडणी केली होती ती घालून घेऊया.
आणि आता डाळीचा गॅस बंद करूया आपण, कारण 5 मिनिटं झाली आहेत आपली आणि शिजली पण आहे मस्त.
हो, झालेली आहे.
आणि आता थोडंसं आपण परत एकदा कोथिंबीर घालून ही डाळ छान झाकून ठेवून टाकूया एक 5 मिनिटासाठी, कारण जो आपण तडका दिलेला आहे तुपाचा वगैरे त्याचा फ्लेवर त्याला मस्त असा लागणार आहे.
दिलाय त्याचा फ्लेवर अगदी त्याच्यामध्ये छान. पण 5 मिनटं गॅस बंद करून झाकून ठेवलं होतं, कारण त्याचा फ्लेवर जो होता फोडणीचा तो त्याच्यामध्ये छान लागला असेल.
हां हां,
अगदी त्याचा थिकनेस वगैरे एकदम परफेक्ट झालेला आहे सगळा.
म्हणजे बरेच डाळीतले प्रकार आहेत, डाल तडका आहे, नंतर नुसती डाल फ्राय आहे, तसाच दाल मखनी हा एक मस्त अगदी सगळ्यांना आवडणारा आणि वेगळा आणि झटपट होणारा अर्थात.
हो हो, प्रकार आहेत. हो हो हो, वेगळा जरासा. हो.
तर आपण आज दाल मखनी ही रेसिपी बघितली, तुम्ही पण नक्की नक्की करून बघा, आम्हाला कमेंट्समध्ये सांगा की तुमची दाल मखनी कशी झाली आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूया.